परत बोलू का?
हा.
हा, प्रश्न विचारा बरोबर.
अ, काय झालं होतं नेमकं त्या दिवशी? काय अ, अ, तुम्ही नाट्यप्रयोग सादर करत होता, अ, काय काय घटनाक्रम आहे ते थोडं सांगा ना मला डिटेल्समध्ये.
ललित कला केंद्राच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या अंतर्गत हा नाटकाचा, प्रायोगिक नाटकाचा एक प्रयोग होता, ज्यामध्ये जब we met नावाचं एक नाटक होतं आणि त्यामध्ये जे रामलीलेच्या बरोबरच त्या रामलीलेमध्ये काम करणाऱ्या नटांचं आयुष्य कसं असतं आणि खऱ्या स्टेजवर जे रिअल स्टेजवर ते काम करतात ते त्यांचं आयुष्य आणि हे आयुष्य कसं वेगळं असतं आणि त्या त्यातून त्यांना असं दाखवायचं होतं की ही दोन्ही आयुष्य कशी सुंदर असली पाहिजेत आणि हा संदेश त्यांना द्यायचा होता. पण हे एबीव्हीपीच्या विद्यार्थ्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांना हा प्रयोग होऊ द्यायचा नव्हता, कारण का हा चांगला संदेश त्यांना समाजापर्यंत पोहोचू द्यायचा नव्हता. म्हणून सीतेच्या ड्रेसमध्ये, सीतेच्या ड्रेपरीमध्ये सीतेचा वस्त्र परिधान केलेल्या सीतेला, रामाला या एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली आहे आणि समस्त हिंदू समाजातील लोकांचे मन यामुळे फार फार दुखावलेले आहेत आणि या एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यांवर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे अशी सकल समाजाची मागणी आहे.
अ, गेली तीन वर्ष झाली बीजेपीचा फार मोठा इम्पॅक्ट म्हणूयात युनिव्हर्सिटीवरती आहे. अभ्यासाच्या व्यतिरिक्त इतर ऍक्टिव्हिटीज खूप चालायला लागल्या, तर त्याच्यामध्ये बहुजन समाज असेल किंवा इतर समाजाचे विद्यार्थी असेल घाबरलेल्या अवस्थेत आहे, त्याविषयी काय सांगाल?
बरोबर, राम सातपुते नावाचा जो एबीव्हीपीचा कार्यकर्ता होता त्यानं काही विद्यार्थ्यांना मारहाण केली होती. त्यानंतर हा पायगंडाच पडलेला आहे विद्या विद्यापीठामध्ये की कुणीतरी येणार एबीव्हीपीचा कार्यकर्ता, त्याला मोठा लीडर व्हायचा असणार, तो विद्यार्थ्यांना मारहाण करणार आणि मग त्याला वाटणार की बाबा आपल्याला लगेच विधान परिषदेचं, विधानसभेचं तिकीट मिळेल आणि आपण मोठा नेता होऊ, अशा प्रकारची भावना एबीव्हीपीच्या कार्यकर्त्यांमध्ये तयार झालेली आहे. आणि त्यांना वाटतं की आपण हे गावाकडून आलेले, खेड्यापाड्यातून आलेले गरिबांचे, बहुजनांचे, दलितांचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर दडपशाही करू, त्यांना त्यांच्या त्यांना मारू आणि आपण काहीतरी मोठे होऊ. पण त्यांना त्यांच्या मानसिकतेला आम्हाला ठामपणे ठणकावून सांगायचं आहे की हे रक्त बाबासाहेबांचं आहे आणि हे रक्त तुमचा अन्याय कोणत्याही प्रकारे सहन करणार नाहीत, हे ठामपणे सांगण्यासाठी आठ तारखेचा आमचा मोर्चा आहे. आठ तारीख दोन वाजता.
ह्या ज्या प्रहसनामधून अ, जे दाखवण्याचा प्रयत्न केला होता, खरा आशय लोकांपर्यंत पोहोचला नाही. हिंदूंच्या भावना दुखवल्या गेल्या किंवा अ, कशा पद्धतीने त्यांचा अवमान केला गेला नाटकामध्ये, असं भासवण्याचा एक प्र- प्रयत्न करण्यात आलेला आहे बीजेपीकडनं म्हणूयात किंवा आर एस एस किंवा एबीव्हीपीच्या टीमकडनं. काय सांगशील तू या संदर्भात?
तर हे नाटक जब we met नावाचं नाटक होतं, ज्यामध्ये रामलीला करणाऱ्या लोकांचं खरं आयुष्य आणि रामलीलेच्या स्टेजवर असणारं आयुष्य हे दोन्ही कसं कसं विरोधाभासी आहे हे दाखवण्याचं काम हे नाटक करणार होतं. आणि यातून त्यांना संदेश द्यायचा होता की खऱ्या आयुष्यात आणि नाटकातल्या आयुष्यात सुद्धा हे दोन्ही कसं चांगलं असायला पाहिजे. आणि यामध्ये रामलीला करणाऱ्या लोकांचं आयुष्य किती दुःखांनी, गरिबीनी आणि दारिद्र्यानं भरलेलं असतं आणि त्याला कसे व्यसनाचे आणि विविध छटा दुःखाच्या येतात हे दाखवण्याचं काम ते नाटक करणार करणार होतं. पण एबीव्हीपीच्या लोकांना हे सत्य, हे रामलीला करणाऱ्या लोकांच्या आयुष्यातलं वास्तव लोकांसमोर आणि जगासमोर येऊ द्यायचं नव्हतं आणि हे दुःख त्यांना तिथंच मारून टाकायचं होतं, म्हणून त्यांनी त्या विद्यार्थ्यांवरती हल्ला केला. मला प्रश्न विचारायचा आहे विद्यार्थ्यांना आणि या गुंडांना की तुम्ही मला सांगा, राम आणि सीतेच्या वेशात असणारे आमच्या राम आणि सीता यांच्यावरती तुम्ही हल्ला केला, आमच्या हिंदूंच्या भावना खऱ्या अर्थानं तुम्ही दुखावल्या आहेत, हे मला त्यांना ठामपणे सांगायचं आहे आणि विचारायचं आहे मोदी सरकारला की या ज्या लोकांनी आमच्या हिंदूंच्या भावना दुखावल्या आहेत त्यांच्यावरती तुम्ही कोणती कारवाई करणार आहात, कोणतं कठोर कदम तुम्ही उचलणार आहात, हा मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे.
Thank you.